हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं मम्मादेवीज लाईफस्टाईल ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. मग म्हटलं चला ब्लॉग करूया आपण. रोज तर टाकतोच आपण शॉर्ट व्हिडिओ कुकिंगचे वगैरे म्हणा. आणि तुम्ही कमेंटसुद्धा खूप छान छान करता बरं का. तर चला आपण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार टाकूया. कसं करते मी ते तुम्हाला दाखवते. आणि तुम्हीसुद्धा कसं असंच करता का किंवा वेगळी पद्धत आहे तुमची ती मला सांगा. चला आपण सुरुवात करूया. वगैरे सगळी घासून झाली. दूध इथे तापवायला ठेवले. म्हटलं थोडंसं दूध पिऊया आपण, कारण चहासारखा नको, चहाने ॲसिडिटी होते. मग म्हटलं दूध घेऊया.
यांचा दोघांचा सकाळीच डबा मी करून दिला होता. दिल्यानंतर मग निवांत म्हटलं आपली पूजा करूया. सकाळी मला वेळ नाही भेटत करायला.
5 झाडांची 5 पानं घेतली मी, खायची पानं. हे नारळ घेतलं आहे धुवून आणि भांडी सगळी स्वच्छ घासून घेतलेत. पाणीसुद्धा भरले ह्याच्यात. ह्याच्यात दुर्वा, सुपारी आणि झेंडूचं फूल टाकायचं. हे बघा फुलं घेतले, दुर्वासुद्धा घेतले. आता चला पूजा करायला जाऊया आपण. खिडकी आहे आणि खिडकीच्या इथे असं म्हणजे कट्टा आहे आमच्या इथे. मग तिथेच म्हटलं छानपैकी व्यवस्थित जागा आहे. मग इथे मांडलेलं आहे, शतरंजी वगैरे टाकली आणि खाली स्वस्तिक काढले. आता आपण इथे मांडवायला घेऊया. इथे देवाचं सामान वगैरे काढून ठेवले मी सगळं. मी असं बॉक्समध्येच ठेवते सगळं, म्हणजे काही व्यवस्थित राहतं सगळं. नाहीतर मग कुठेही ठेवलं की ते सापडत नाही वेळेवर.
आणि मला असं गाणं लावून, देवाची गाणी लावून पूजा करायला खूप आवडतं. आणि घरातली कामंसुद्धा मी अशी गाणी लावूनच करते. भारी वाटतं, कारण कसं आहे माहिती आहे, असं गाणं लावलं ना आपलं काम कधी पटापट होते ते कळत पण नाही. आणि इथे मी तांब्या घेतलं आहे. ह्या तांब्यामध्ये काय केलं आहे, सुपारी टाकले, रुपया टाकला, दुर्वा आणि फूल टाकायचं असतं. आणि ह्याच्या भोवती म्हणजे या तांब्याच्या कलशाच्या भोवती हळद कुंकवाची बोटे लावून घेतलेत. आणि हे कसं आहे, गाणं लावून केलं ना एक प्रकारची मनाला शांती भेटते, मस्त वाटतं वातावरण एकदम. आणि घरात कोण नसल्यामुळे एक प्रकारचं मनोरंजन पण होते आपलं आणि छान कामं पण पटापट होतात. हे तर मी कलशाला हळद कुंकवाची बोटं लावलेत आणि नारळ आहे ना तो धुवून घेतला आहे आणि नारळालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं नारळसुद्धा. आणि मग इथे 5 प्रकारच्या झाडांची 5 पानं ठेवलेत बरं का. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवायचा असतो. तुम्हाला दाखवते कलश जवळून बघा कसं ठेवलं आहे. असं ठेवलेलं आहे हळद कुंकू लावून 5 प्रकारच्या झाडांची. आणि इथे देवीचा मुकुटसुद्धा मी असं प्लास्टिकमध्ये घालून ठेवते, त्यामुळे तो खराब होत नाही. आणि ही पूजा आहे की नाही, मी 7वीला होती की नाही तेव्हापासून मी ही पूजा करते, म्हणजे लग्नाच्या आधीपासून. आणि तुम्हीसुद्धा करत होता का असं लग्नाच्या आधीपासून? आणि बघा हा मुकुट आहे की नाही, हा असा लावायचा नारळाला पाटी, त्याला दोरी असते, दोरी बांधायचं. आणि मग मस्तपैकी इथं मी कलशाला देवीचे कपडे घालते. आणि हे दागिनेसुद्धा असे व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे काही खराब होत नाही. मग दरवर्षी आपल्याला लागतं. मग मस्तपैकी ते पूजा मांडून झाले बघा. अशा प्रकारे मी पूजा मांडते, चौरंगावर मांडलेली पूजा खूप भारी वाटते. घरात प्रसन्न वातावरण वाटत होतं एक प्रकारचं. मग पूजा झाल्यानंतर मस्तपैकी ते झणझणीत फराळ करायला घेतला. त्या दोघांना सकाळी नाश्ता म्हणून फराळच दिलता, कारण उपवास असला की ठरलेलंच असते नाश्ता हा फराळीचाच होणार. मग मस्तपैकी त्यांना दिला आणि मग मी पण खाऊन घेतलं. खाऊन झाल्यानंतर देवाला दिवाबत्ती वगैरे म्हणजे आधीच लावलेली होती. सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर
सगळी मांडून झाली, तुम्ही बघितलं असेल. अशा पद्धतीने मी पूजा मांडते.
तुमच्या इथे पण अशीच मांडतात नक्की सांगा. आणि बघा मनस्वी आलेली आहे शाळेतून. खरं ही पूजा मनस्वीलाच करायची होती. सकाळी ती म्हणत होती मम्मी मलाच करायची पूजा, कारण आता तिला कळली आहे ना कशी करायची पूजा. म्हणत होती मम्मी मलाच पूजा करायची. मी म्हटलं आता नेक्स्ट गुरुवारी लवकर उठ आणि कर म्हटलं पटकन. आणि सकाळी कशी गडबड असते कामाची, त्यामुळे मग करता येत नाही. ह्यांचे डब्बे वगैरे सगळे द्यायचे, ह्यांना शाळेत पोचवायचं.
आज मस्त होता साबुदाणा.
साबुदाणा आवडला?
हा.
बघा बघा उपवास माझा असला की ह्यांना साबुदाणा लागतो, ह्यांना सुद्धा लागतो, हिला सुद्धा लागतो. मग माझं म्हणजे उपवास माझा आणि खायला सगळेजण.
आता वडा करायचा.
बरं काय आता उपवास संध्याकाळी?
नाही नाही, पुढच्या.
हां, च्या गुरुवारी वडे म्हणते साबुदाण्याचे, वेगवेगळी फरमाईश असते हिचे.
विथ दही.
बरं बरं, आता मनस्वी पूजा करण्यासारखी झाली, त्यामुळे आता माझं काम पण थोडंसं म्हणजे वेगळं दुसरं काम करू शकते. नाहीतर मला सगळी घरातलं काम करून मग पूजा, देवपूजा करून सगळं करावं लागायचं. मनस्वी करणार आहे पूजा?
हा.
हां, मग नेक्स्ट गुरुवारी मनस्वी पूजा करणार आहे. तुम्ही दिवाळीत बघितलं असेल लक्ष्मीपूजनसुद्धा मनस्वीनेच केलं होतं. बरं आहे, मुली असतात असाव्यात त्या अशाच्यासाठी आपल्याला मदत होते, कारण मुलींची. लहान असताना मी पूजा करायची ना, तर मी जसं बसायची तशी पुस्तक घेऊन बसायची. त्यामुळे
तुम्ही मला एकदा लहान असताना सांगितलेलं, नंतर तू मोठी झाली की तूच करायची पूजा. आता मी करणार.
हां, मी हिला म्हटलं होतं की लहान असेल लहान असताना की मोठी झाल्यानंतर तू पूजा करायची. मी चहासुद्धा तेव्हा सांगितला होता, मनस्वी फिफ्थ स्टँडर्डला गेली की मी बसणार निवांत, तू चहा आणून द्यायचा. त्यामुळे मनस्वीला चहासुद्धा येतो, चहासुद्धा शिकवलेला आहे. तिचा चहाचा व्हिडिओ एकदा टाकेन मी. आणि त्यामुळे आता माझं काम थोडं हलकं झालं आहे मनस्वीमुळे. आहे मनस्वी?
हम्म.
मनस्वी फ्रेश झाल्यानंतर हळद कुंकू लावलं, म्हटलं देवीला पण लाव, तुला पण लाव, मुलांना पण आलं पाहिजे वाचायला. म्हणून म्हटलं वाचायला सुरुवात कर, तिला दिलं वाचायला. सुरुवातीपासून.
श्री महालक्ष्मी व्रत कथा. हे व्रत सुख, शांती, धन संपत्ती व श्रीलक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करावयाचे आहे. व्रत करणारे सुख व मनाने स्वच्छ व आनंदी असावे. ह्या व्रताला कोणत्याही महिन्याच्या
शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षातील
शुक्ल शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात
समृद्धी व शांती यांचा
ह्यांचा लाभ होईल.
सकळ मनोरथ पूर्ण होते.
सकळ मनोरथे पूर्ण होतील. श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी
वाचायला
वाचायला विसरू नये. महालक्ष्मी पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा.
पुरवितो.
गुरुवारची कहाणी.
सुफळ संपूर्णम.
सुपर सुपर श्री महालक्ष्मी देव शांती शांती श्री महालक्ष्मी देवता वर्णमस्तु ते.
झालं वाचून, मस्त वाचला मनस्वी.
हा, मला आता भूक लागली.
भूक लागली, जेवण रेडी आहे. आता देवाला निवद दाखवायचं आणि मस्त खायचं बेटा. मस्त वाचलं एकदम, very good, Excellent.
Thank you.
असंच वाचायचं म्हणजे कळत जाणार तुला एक एक नवीन नवीन शब्द, है ना?
मस्त आहे, पण मी वाचलं तेव्हा खूप कमी शब्द होते, मला कठीण.
आता ना जास्त कठीण वाटते ना हे वर्ड्स. हे एकदा वाचत वाचत गेले ना मग तुला पण
इथं मस्तपैकी आता जेवायला केळीच्या पानावर वाढलेलं बरं का. भात केल्या, पनीरची भाजी, गाजरचा हलवा. आणि मनस्वीला पहिल्यांदाच केळीच्या पानावर खाते ना, तिला लय भारी वाटत होतं, एकदम मस्त वाटत होतं तिला.
कसं झालंय मनस्वी?
एकदम मस्त आहे, पहिल्यांदा पानावर खाते.
हां, आवडलं?
खूप मस्त आहे, मला अजून पाहिजे पनीर.
हां.
मला अजून पाहिजे पनीर.
खा खा, मस्त. मनस्वीला इथे वाढलेलं आहे छानपैकी जेवण.
मनस्वीला जेवण खूप आवडलेलं आहे, तिला अजून पाहिजे होतं. म्हटलं खा, पोटभर खा मस्तपैकी. आणि देवाला सुद्धा इथं निवद दाखवलं आहे. निवद दाखवल्यानंतर मग आम्ही आरतीसुद्धा केली. आरती केल्यानंतर मग आम्ही सुद्धा जेवायला बसलो. केळीच्या पानावर सहसा आम्ही कधी जेवलो नाही, मग म्हटलं चला आज मस्तपैकी जेवूया.
सगळी कामं झालेली आहेत, जेवण झालेलं आहे आणि सगळा पसारा पण आवरलेला आहे. म्हटलं आता छानपैकी रात्रीचे वाजता ते आता 9:45 वाजले. 10ला बरोबर राईट काम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बघा, रातचे 10 वाजलेले आहेत आणि सगळं आवरलेलं आहे, मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे. आणि आज मनस्वीने एक भारी काम केले की तिने पुस्तक वाचले. त्याच्यात थोडी भाषा थोडी थोडी कठीण आहे, त्यामुळे तिला जरा इंग्लिश मिडियम मुलांचा प्रॉब्लेम हाच होतो की मराठी आणि हिंदीच वाचता येत नाही जास्त. आणि तिला तिची पुस्तकं येतात व्यवस्थित वाचता, पण हे देवाचं जे पुस्तक होतं की नाही, तर त्याच्यात थोडी हार्ड हार्ड भाषा असते, त्यामुळे तिला थोडे थोडे वर्ड्स येत नव्हते. पण तिने प्रयत्न चांगला केला आणि फर्स्ट टाईम तिने एवढं सगळं वाचलं, त्यामुळे मला पण बरं वाटलं. चला, मुलांना आपण अशी सवय लावली पाहिजे देवाचं पुस्तक वगैरे वाचण्याची, मग त्यांना पण सवय लागून जाते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ब्लॉग कसा वाटला तेही सांगा बरं का. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, bye bye.